ऋतू कुठलाही असो, हा लाडू दिवसातून एकदा सगळ्यांनी खायलाच पाहिजे. अतिशय पौष्टिक, अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये हा लाडू तयार होतो आणि बघा काय बहारदार दिसतो, एकदम खुसखुशीत होतो, करायला एकदम सोपा, गुळाचा पाक करायचा तर अजिबातच टेन्शन नाही. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त असे लाडू करणार आहोत, अतिशय पौष्टिक हे लाडू होतात, दमदमीत आहेत. आणि मी काय म्हणते, घरामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत ना या हिवाळ्यात किंवा इन एनी टाइम, अगदी हिवाळ्यातच खाल्ले पाहिजे असं काही नाही, पण उत्कृष्ट प्रोटीन रिच हे लाडू होतात. साहित्य काय काय घेतलंय ते बघूयात. आपण आत्ताच मधुराज रेसिपीचं प्रीमियम क्वालिटीचं 5 पीस नाईफ सेट लॉन्च केलं आहे. उत्तम क्वालिटी आहे, त्याच त्याच बोथट सुऱ्या वापरून तुम्हाला कंटाळा आला असेल तर madhurajrecipeclub.com वरून तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे की. 100 ग्रॅम सुकं किसलेलं खोबरं, 250 ग्रॅम खजूर, यातल्या बिया काढून असे पीसेसमध्ये कट केले. 100 ग्रॅम वॉलनट, 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बेदाणे, 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम मगजबी, 100 ग्रॅम पंपकिन सीड्स, 20 ग्रॅम खसखस. यासोबतच आपल्याला लागेल 100 ते 150 ग्रॅम साजूक तूप. आता तुम्ही विचार कराल की एवढं सगळा सुका मेवा कसा अवेलेबल करायचा, तर माझा ऐका, मी काय सांगते, अगदी हेच सगळं घेतलं पाहिजे असं काही नाही. याच्याऐवजी आहे ना, तुम्ही जो काही सुकामेवा अवेलेबल असेल तो आणि याला सबस्टिट्यूट म्हणून शेंगदाणे वापरा. शेंगदाण्यामध्ये तितक्याच प्रमाणात, तितक्याच मात्रेमध्ये प्रोटीन आणि सगळे पोषण मूल्य असतात जी या महागड्या सुक्या मेव्यात असतात. त्यामुळे शेंगदाणे, तीळ असं कॉम्बिनेशन करून हे लाडू केले काहीच हरकत नाही. सगळ्यात आधी खोबऱ्याचा किस छान भाजून घेऊयात, मिसळायचं आणि छान सोनेरी रंगावर, बदामी रंगावर भाजून घेऊयात. मंद आचेवर भाजा, नाहीतर काय होतं किस करपतो आणि मग कडवट चव येते. त्यामुळे अगदी मंद आचेवर एकसारखं ढवळत भाजून घ्यायचं. आहा, बदामी रंगावर खोबरं छान भाजून झालं. बघा एकसारखा बदामी रंग आलाय, अजिबात करपलं नाहीये खोबरं, म्हणून मंद आचेवर एकसारखं ढवळत हे भाजून घेणं अगदी गरजेचं आहे. आता हे भाजलेलं खोबरं काढूयात एका परातीमध्ये. आता यामध्येच खसखस घालायची आणि भाजून घ्यायची आणि खसखस देखील अगदी मंद आचेवर भाजायची. चला, खसखसही भाजून झाली. आता ही भाजलेली खसखस देखील या खोबऱ्यावर काढायची. आता याच कढईत 2 चमचे साजूक तूप गरम करते, थोडं जास्त केलं तरी हरकत नाही.
तूप गरम झालं की सगळ्यात आधी काजू घालायचे आणि काजू आहे ना हलका बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. काजूला हलकासा बदामी रंग आला की उरलेला पुढचा सगळा सुकामेवा यामध्ये घालायचा. बघा अगदी हलका बदामी रंग आलेला आहे. आता यामध्ये बदाम, अक्रोड, मगज, पंपकिन सीड मिसळून घ्यायचं आणि एकत्र हा सुकामेवा छान खरपूस तळेपर्यंत तळून घ्यायचा. हलका रंग त्याचा बदललाच पाहिजे. सुंदर दिसतंय की नाही बघा, वा. चला, सुकामेवा इथे एकसारखा तळून झाला. आता यामध्ये घालूयात बेदाणे. बेदाणे मिसळून घ्यायचे. बेदाणे ना लगेच फुलतात, जराशी उष्णता लागली तरी लगोलग फुलून येतात. आता बेदाणे घातले, मिसळून झाले की गॅस बंद करायचं आणि हे काजू म्हणजे सुकामेवाचं मिश्रण कढईतच ठेवूयात आणि ते आणखी थोडंसं भाजलं जाईल आणि खुटखुटीत होईल. आता हे खजूर मिक्सरमध्ये घ्यायचे. मोठंच भांडं घ्या म्हणजे ते छान फिरतील. चला, आता हे ओले खजूर आहेत, हे मिक्सरला हलकेसे फिरवून घ्यायचे. अगदी पेस्ट करायची गरज नाही, पण लहान लहान तुकडे जरी झाले तरी पुरेसे आहे. आता हे चिवट ज्या गोष्टी असतात ना, एकसारखा मिक्सर फिरवू नका, ब्लेड उडेल. पल्स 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 करत तयार करा. आता 3-4 चमचे साजूक तूप गरम करूयात. यामध्ये हे खजूरचं मिश्रण घालायचं. तुपावर आहे ना ही खजूर पेस्ट एक 5 मिनिटं फक्त भाजून घ्यायची, जास्त वेळ अजिबात ठेवू नका. आपल्याला ती कडक नाही करायची, फक्त हलकी गरम करून मऊ करून घ्यायची. अजिबात आहे ना गॅस मोठ्या आचेवर नाहीये, फक्त हलकीशी गरम करणार आणि मऊ करणार. शिजवायची गरज नाही, रंग बदलायची तर अजिबातच गरज नाही. आता ही खजूर पेस्ट बघा हलकीशी फक्त गरम करून घेतली आहे, एक संद गोळा बिळा काही नाही. आता गॅस बंद करायचं. चला, आता सगळी तयारी झाली आहे. आता हा तळून घेतलेला सुकामेवा एका मोठ्या डिशमध्ये किंवा कुंड्यामध्ये काढून घ्यायचा. हे सगळं आहे ना मिसळता येईल असं एक मोठं परात किंवा भांडं घ्या. आता हे तुपावर परतून घेतलेली खजुराची पेस्ट, पाव किलो खजूर पेस्ट आहे ही. आणि यासोबतच खसखस आणि खोबरं जे भाजून घेतलं होतं हेही घालायचं. खोबरं असं चुरून घेऊन घातलं तरी काही हरकत नाही. आता हे मिश्रण आहे ना थंड व्हायच्या आतच सगळं एकजीव करून घ्यायचं. हातानेच होतं, मिक्सर बिक्सरला काही फिरवायची गरज नाही. बेसिकली ही खजुराची पेस्ट आहे, ती यामध्ये छान एकजीव करून घ्या. जरा गरम आहे म्हणून मी चमचा घेते, पण असं छान जोर लावून जरा एकजीव करा म्हणजे ते एकसंध होईल. वरवर केलं तर नाही होणार. हलकं गरम गरम असतानाच हे मिश्रण मिसळून घेतलं आणि बघा छान एकजीव झालंय. आता यातून हातात थोडं मिश्रण घेऊयात आणि एकसारखे लाडू वळायचे. हे बघा इझिली वळले जातात, काहीच अवघड नाहीये. ड्रायफ्रूट लाडू दिसतात एवढे कमाल तुम्हाला सांगते.
अगदी अगदी म्हणजे नो फेल रेसिपी असंच आपण म्हणू शकतो. चला, पुढचा लाडू देखील तयार आहे. बरं, आता लाडू नसतील वळायचे ना, एक ट्रे घ्यायचा किंवा एक ताटली घ्यायची. हे मिश्रण गरम गरम असताना आपण गुळ पापडी किंवा बर्फी किंवा वडी करतो ते कसं थापतो तसं थापायचं, हो की नाही? आणि मग त्याच्या वड्या पाडायच्या किंवा बार्स तयार करायचे. ये इकडे. <laughs> सो मंथन होता, त्याला फार आवडतं. रोल चालू असला की चिडवायला खूप आवडतं त्याला, कॅमेऱ्याच्या मागे उभं.
इथे रिॲक्शन आहे.
हो. सुकामेव्याचे लाडू तयार आहेत. काय दिसतात कमाल, एकदम खुसखुशीत तळलेला सुकामेवा, मस्त पौष्टिक एकदम, आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच खाऊ शकतात. फक्त हिवाळा नाही तर कुठल्याही सीझनमध्ये, ऋतूमध्ये खाऊच शकता. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी.